मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K Goat Farm YouTube चॅनलमध्ये. आपली शेळ्यांची ऑनलाईन ट्रेनिंग आजपासून सुरू होणार आहे. तर आपण ऑनलाईन ट्रेनिंग घेतोय. ही ट्रेनिंग हे तुम्हाला घर बसल्या करता येते, तुम्हाला फार्मवरती जायची गरज नाही. तर भरपूर शेळी पालकांचा प्रश्न आहे की ते असं म्हणतात की आम्हाला प्रॅक्टिकली फार्मवरती शिकवा, तुम्ही ऑनलाईन का घेता? तर त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो काय होतंय की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोकांचं फोन येतात, त्यांना ट्रेनिंग करायचे आहे. पण बाहेरच्या म्हणजे मी जे इथं ट्रेनिंग घेतो पंढरपूर, पण काही लोक बाहेर जास्त अंतरावर राहतात, जसं की नागपूर आहे, लातूर आहे, बीड आहे. पण तिकडून इथं येऊन ट्रेनिंग पूर्ण करायचं ते पॉसिबल होत नाही. आणि त्याच्यानंतर ट्रेनिंग जरी मी फार्मवरती घेतली तर एका दिवसात पूर्ण काही शिकवून होत नाही, त्याला भरपूर असा टाइम लागतो. तर त्यासाठी मित्रांनो म्हणजे खर्चिक सगळी बाजू आहे, त्याच्यानंतर जास्त टाइम जातो, तर त्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग घेतलेले आहे. तर ऑनलाईन ट्रेनिंग आपली एक सप्टेंबर पासून सुरू होत आहे. तर मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये काय काय शिकवतो आणि कशा पद्धतीने आपली ट्रेनिंग असते ते तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये शेड कसं बांधायचं, चाऱ्याची लागवड कशी करायला पाहिजे, कोणता चारा लावायला पाहिजे, चारा कसा टाकायचा, त्याच्यानंतर दहा शेळ्यांचं शेडचं स्ट्रक्चर, पन्नास शेळ्यांचं शेडचं स्ट्रक्चर बघणार आपण. त्याच्यानंतर लसीकरण आहे, जंतनाशक आहे, औषध जसं की किरकोळ किरकोळ आजार, सर्दी, ताप, जुलाब हे ह्याच्यावरती कोणतं औषध द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर शेळ्याच्या प्रजनन चक्रमध्ये म्हणजे शेळी क्रॉस केल्यानंतर शेळीची डिलिव्हरी होईपर्यंत तिचं नियोजन कसं करायचं, शेळी अडलेली आपण कशी व्यवस्थित डिलिव्हरी करायची, त्याच्यानंतर बोकड पालन आहे, अजोला आहे, मुरघास आहे, हायड्रोपोनिक आहे, मार्केटिंग कशी करायची, ह्याच्याविषयी डीपमध्ये म्हणजे हे पॉईंट सांगितलेले आहेत, अजून काही पॉईंट राहिलेले पण आहेत. तर शेळी पालनाच्या रिलेटेड तुम्हाला जी काही अडचण प्रॉब्लेम येतो ह्याच्याविषयी डीपमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने शिकवत असतो. तर ऑनलाईन पद्धतीने कसं शिकवतो, दररोज संध्याकाळी साडेसात ते साडेआठ आपण लाईव्ह घेतो. तर त्या लाईव्हमध्ये आपण दररोज ठरवलेल्या दिवसानुसार टॉपिक आहेत तर ते शिकवतो, चारा, खुराक, मेडिसिन ह्या पद्धतीने असं सगळं शिकवतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सात दिवसाचे एक तारखेपासून सात तारखेपर्यंत आपली ट्रेनिंग आहे. सात दिवसानंतर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्रही मिळत आहे. त्याची पेमेंट आहे पंधराशे रुपये. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जातं आणि त्याच्यानंतर ट्रेनिंग संपल्यानंतर कंटिन्यू आपला तुम्हाला सपोर्ट राहतो. म्हणजे जसं की ट्रेनिंग संपल्यानंतर तुमच्या शेळ्यांना कोणता आजार झाला असेल, कोणता प्रॉब्लेम असेल तरी पण आपण तातडीने तुम्हाला उपचार सांगत असतो. तुम्ही चोवीस तास कधीही फोन करू शकता, तातडीने तुम्हाला रिप्लाय दिला जातो, उपचार सांगितला जातो, कंटिन्यू तुम्हाला सपोर्ट राहतो जोपर्यंत तुम्ही ह्या व्यवसायात यशस्वी होत नाही. तर मित्रांनो आपली ट्रेनिंगची फी आहे पंधराशे रुपये. तुम्हाला जो खाली नंबर देतो त्या नंबरवरती तुम्ही फोनपे, गुगल पे केल्यानंतर ह्याच नंबरला तुम्हाला जो खाली नंबर दिसतोय त्या नंबरलाच तुम्ही व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि ते पेमेंट केलेलं स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जातं. तर मित्रांनो, ट्रेनिंगचा फायदा खूप चांगला होतोय, कारण एका करडाची जरी मरतूक वाचली तर तुमचा उस्मानाबादीचे एक करड असेल त्याचे मरतूक जर वाचले सात ते आठ हजार रुपये तुमचा फायदा होतोय. तर मित्रांनो, जरूर ट्रेनिंग करा, निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. तर एक तारखेपासून म्हणजे आजपासून आपली ट्रेनिंग सुरू होणार आहे. तर ज्यांना कुणाला ह्या शेळीपालन व्यवसायात अडचण येत आहे किंवा काही लोक हा व्यवसाय नवीन सुरू करत आहेत तर जरूर ट्रेनिंग करा, निश्चित फायदा होणार आहे.